रात रंगुनी घेऊनी कोटा. नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करते. सर्वप्रथम मित्रांनो, आपणा सर्वांचे, माझ्या सर्व सदस्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. आपले वीस हजार सबस्क्रायबर झालेले आहेत, मनापासून धन्यवाद. लवकरच असेच आपण वीस हजारचं सेबी सेलिब्रेशन करणार आहोत आणि एवढ्या एक दोन दिवसामध्ये एक कोंबडा आपण आपल्या सदस्यांना देणार आहोत. मी बोली केली होती माझ्या बर्थडेला देणार, तर बर्थडे होऊन गेला आणि वीस हजार सबस्क्रायबरही झाले. तर आता एक कोंबडा आपल्याला द्यायचा आहे. कसा द्यायचा काय याचं काहीतरी नियोजन करावं लागेल. त्याच्यानंतर एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे काय, तर आपल्या शेळ्या खूप चांगल्या झालेल्या आहेत. पण मित्रांनो, मला रोज फोन येत आहे, दादा शेळी चारा खात नाही, शेळी हे होत नाही, ते होत नाही. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे शेळीची ताप कशी चेक करायची आणि कोणती गोष्ट आहे जी तुमच्या फार्मवर असलीच पाहिजे. तुम्ही शेळी पालन करताय ना, नवीन शेळी पालन करताय, काठेवाडी शेळ्या आणल्या आहे, उस्मानाबादी शेळ्या आणल्या आहे, बिटल शेळ्या आणल्या आहे, कोणतीही शेळी आणली आहे तरी बी तुमच्या घरी ती वस्तू असलीच पाहिजे. तर ती वस्तू काय आहे मित्रांनो, तर ती वस्तू आहे बघा, दाखवतो तुम्हाला, एक मिनटं थांबा फक्त. अरे हरवली काय? हे बघा, हे आहे थर्मामीटर. थर्मामीटर म्हणजे काय हो, तापमापक. ताप मोजण्याचं जी गोष्ट आहे, जी वस्तू आहे त्याला म्हणायचं आपण तापमापक. मित्रांनो, हे तापमापक आपल्या घरी असलंच पाहिजे. तुमच्याकडं दोन शेळ्या जरी असल्या किंवा पाच दहा शेळ्या जरी असल्या तर कमीत कमी हे एक टेम्परेचर तापमापक सत्तर रुपयापासून एकशे वीस, दोनशे, तीनशे रुपयापर्यंत येतं. आता हे जे आहे हे एकशे ऐंशी रुपयाचं आहे. तुम्ही सत्तर ऐंशी रुपयाचं सुद्धा आणू शकता, पण मग तापमापक तुमच्या घरी असलं पाहिजे. मित्रांनो, हे थर्मामीटर जे आहे हे थर्मामीटर तुमच्या घरी आणूनच ठेवा. थर्मामीटर जर असेल ना तर तुम्ही जवळपास मग तुम्ही रंधेभायाला कॉल करून विचारू शकता, रंधेभाया शेळीचं टेम्परेचर एवढं आहे बरं का, ही मग मी तुम्हाला सांगेन बाबा गोळीनं नाही क्लिअर होत, इंजेक्शन द्यावं लागेल, इंजेक्शननं नाही क्लिअर होत, सलाईन द्यावं लागेल. तर अशा पद्धतीनं आपलं शेळीचं तापमाप केल्या जाते. म्हणजे काय, हे बघा, हे टेम्परेचर तापमापक थर्मामीटर आहे. तर हे थर्मामीटर असल्यानंतर मित्रांनो आपल्याला एक्झॅक्टली कळतं शेळीचं टेम्परेचर किती आहे. याचा फायदा तोच होतो मित्रांनो एक्झॅक्टली, कारण तुम्ही कानाला हात लावून फक्त बघू शकता, अरे शेळीचा कान तर गरम लागतोय, ताप तर असेल हिला, पण एक्झॅक्टली किती ताप आहे, तिला एकशे चार आहे, एकशे पाच आहे, एकशे सहा आहे, एकशे सात आहे. कारण कोणत्या टेम्परेचरवर गोळी दिली जाते, कोणत्या टेम्परेचर कोणत्या टेम्परेचरवर इंजेक्शन दिलं जातं, कोणत्या टेम्परेचरवर सलाईन दिलं जातं, तर त्या पद्धतीनं आपल्याला विलाज करता येतो. त्या हिशोबानं जर बघितलं तर टेम्परेचर तापमापक तुमच्या घरी असलं पाहिजे. थर्मामीटर म्हणतात बरं का. तर बघा आता कसं नियोजन करायचं मित्रांनो, तर हे थर्मामीटर आणल्यानंतर आता ताप कशी मोजतात, ती ते ताप कशी मोजतात ते तुम्हाला दाखवतो. चला तर मग मित्रांनो, सर्वप्रथम तापमापक चालू करण्यासाठी काय करावं लागतं, तर हे जे बटन आहे इथे, हे बटन दाबावं लागतं. हे बघा, हे बटन दाबल्यानंतर असं टुक वाजतं आणि याच्यामध्ये काहीतरी अंकगणित ते दाखवत असतं. हे बघा, आधी एकशे अठ्ठ्याऐंशी आणि नंतर हे असं लो फॅरनहाईट दाखवतो, त्याच्यानंतर लो होत असतं. तर हे असं असलं ना, आता हे नॉर्मल आहे. तर हे लो झाल्यानंतर काय करायचं, लो झाल्याशिवाय शेळीच्या लेंडी टाकण्याच्या ठिकाणावर हे घालायचं नाही. आता लो झाल्यानंतर काय करायचं, हे बघा बंद केलं. पुन्हा एकदा आपण चालू चालूया आता एखाद्या शेळीकडे. तर कोण, तर बघा मित्रांनो, हे टेम्परेचर तापमापक जे आहे शेळीच्या लेंडी टाकण्याच्या ठिकाणावर टाकायचं आहे आणि असं मध्ये धरायचं आहे. एक टेम्परेचर ता, ताप आपोआप वर चालत असती आणि हे टेम्परेचर तापमापक जे आहे असं एकतर खाली असं धरायचं नाही तर असं धरायचं, पण तिच्या कातड्याला लागलं पाहिजे जेणेकरून आपल्याला ताप लक्षात येते. त्याच्यानंतर अर्धा मिनिटासाठी हे धरून ठेवायचं, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की बाबा टुक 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 वाजायला लागलं की समजून जायचं आता हिचं टेम्परेचर नॉर्मल आहे. एका टेम्परेचरवर जाऊन ते तापमापक थांबलं की लगेच आपलं टेम्परेचर तापमापक काढून घ्यायचं. आता हे बघा, आपण हिची ताप चेक केली तर शेळीची ताप किती भरली, आता सकाळचा वेळ आहे, एकशे एक पॉईंट चार भरली बघा, म्हणजे एकदम नॉर्मल आहे शेळी, एकदम नॉर्मल आहे. तर अशी एकशे एक पॉईंट चार, एकशे दोन, एकशे अडीच, हे बघा अशा पद्धतीनं आवाज येऊच तोवर शेळीच्या लेंडी टाकण्याच्या ठिकाणावरती ठेवायचं. आता ते एकशे एक पॉईंट चारवर थांबलं होतं मध्ये टेम्परेचर टाकून सुद्धा, तर मी काढून घेतलं. तर असं कुठपर्यंत थांबतो, कुठपर्यंत वाढत जातं ते चेक करायचं. जोपर्यंत वाढत राहील तोपर्यंत ते टेम्परेचरमध्ये ठेवायचं. जर शेळीला एकशे चार एकशे पाच ताप असेल तर समजून जायचं या शेळीला ताप आहे, हिला काहीतरी गोळी द्यावं लागेल. तर त्या हिशोबानं बघा ताप कशी चेक करायची मी तुम्हाला सांगितलं. तर अशा पद्धतीनं शेळीची ताप चेक करायची आणि ही वस्तू तुमच्या घरी घेऊनच या. आता शेळी पालनातले एक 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 गोष्ट आपण कवर चा करत चाललेलो आहोत, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शेळी पालनातले अनेक व्हिडिओ तुम्हाला येणार आहेत. तर बाकी रंधे भेटेल तुम तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. लवकरच पन्नास हजार सबस्क्रायबर करून द्या. Bye bye, love you all. पाऊस येत आहे.